नवरात्रीत नऊ दिवसांच्या कालावधीत दुर्गा देवीची आरास करून तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. आता नवरात्र म्हटलं की उपवास हे आलेच, त्याचप्रमाणे या कालावधीत लोक मांस, मासे किंवा मद्याचं सेवन करत नाहीत. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात अशीही काही मंदिरं आहेत जिथे देवीला चक्क मद्य आणि मांस नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. कुठली आहेत ही मंदिरं आणि काय आहे यामागील संकल्पना जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नंबर एक, कोलकाताचे काली मंदिर. पौराणिक आख्यायिकेनुसार या मंदिरात देवी सतीची बोटे पडली होती असं मानलं जातं. हे मंदिर शक्तिपीठांपैकी एक आहे. इथे चटणी, पुलाव आणि खीरसह देवीला मांस अर्पण केलं जातं. नंबर दोन, उज्जैनचे गडकालिका मंदिर. मध्य प्रदेशमधील उज्जैन येथे असलेलं गडकालिका मंदिर हे महान कवी कालिदास यांचं कुलदैवत मानलं जातं. या ठिकाणी देवीला नैवेद्य म्हणून मद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. नंबर तीन, गुवाहाटीचे कामाख्या मंदिर. गुवाहाटीचे कामाख्या मंदिर हे विशेषतः तंत्रमंत्र अभ्यासासाठी ओळखलं जातं. इथे मासे आणि मांस देखील देवीला अर्पण केले जातात. नंबर चार, गोरखपूरचे तारकुल्ला देवी मंदिर. गोरखपूरच्या तारकुल्ला देवी मंदिरातही मांसाहार दिला जातो. एवढंच नाही तर भक्तांना प्रसाद म्हणून मटणाचंही तिथे वाटप केलं जातं. नंबर पाच, ओरिसाचे विमला मंदिर. ओरिसाच्या विमला मंदिरात दुर्गा पूजेच्या वेळी मार्कंड मंदिराच्या तलावातून पकडलेले मासे शिजवून देवी विमला देवीला अर्पण केले जातात, अशी इथली प्रथा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.